नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आणि आवक. मंगळवार दिनांक 23/7/2024. कोबी 593 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 200 रुपये. वांगी 58 डागाची आवक होऊन बाजारभाव 150 ते 300 रुपये. मका 722 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 180 रुपये 10 किलो. चवळी 178 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 276 रुपये. दुधी भोपळा 80 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 150 रुपये. भेंडी 150 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 300 रुपये. घोसाळी 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 150 रुपये 10 किलो. कारले 169 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 250 रुपये. काकडी 708 डागांची आवक होऊन बाजारभाव 80 ते 151 रुपये. मिरची 513 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 411 रुपये 10 किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची 181 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 280 रुपये 10 किलो. गवार 1800 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 ते 700 रुपये 10 किलो. बीट 536 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 311 रुपये 10 किलो. तोंडली 23 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 300 रुपये. वाटाणा 3 डागांची आवक होऊन बाजारभाव 800 ते 851 रुपये. फ्लॉवर 2593 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 170 रुपये. शेवगा 3 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 500 रुपये. लिंबू 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 ते 400 रुपये 10 किलो. आले अद्रक 13 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 ते 750 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 220 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 700 रुपये. घेवडा 37 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 रुपये. टोमॅटो 46 डागांची आवक होऊन बाजारभाव 600 ते 1200 रुपये. फरशी 70 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 653 रुपये. दोडका 56 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 ते 300 रुपये 10 किलो. गाजर 5 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये. चिवचिव वांगी 4 डागांची आवक होऊन बाजारभाव 50 ते 100 रुपये. पावटा 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 500 रुपये. कांदा 57 डागांची आवक होऊन बाजारभाव 120 ते 310 रुपये. मका उधाडा 64 डागांची आवक होऊन 100 ते 270 रुपये उधाडा. पापडी 16 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 ते 600 रुपये 10 किलो. राजमा 4 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 ते 950 रुपये. पेरू 18 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 रुपये 10 किलो. बटाटा 2 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 ते 220 रुपये. फाफडा 2 डागांची आवक होऊन बाजारभाव 2200 ते 280 रुपये. एकूण डागांची आवक 8951. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. धन्यवाद.